विरेचन कर्म जे आहे हे करताना पोट रिकामं पाहिजे. जुलाबाची गोळी घ्यायची किंवा एरंडेल तेल घ्यायचं, 2-3 दिवस सतत जुलाब झाले पोट सगळं साफ होऊन जातं आणि एकदा पोट साफ झालं तर ती निश्चितपणे पुढची औषधं जी असतात ही अधिक चांगलं काम करतात. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. असा मस्त पावसात भिजत भिजत असा भाग करायला मिळेल असं कधी वाटलं पण नव्हतं. ही जी चाललेली आहे ह्याला तरवा लावणं असं कोकणामध्ये म्हणतात. जे रोप आहे, पेरलेलं रोप तांदळाचं काढायचं आणि नांगरलेल्या जागी त्याची पुन्हा लागवड करायची. याचा आयुर्वेदाशी संबंध आहे का? हो, आयुर्वेदाशी संबंध आहे. जेव्हा एखादी चांगली नांगरट केलेली जमीन असेल तिथे जेव्हा नवीन रोप लावलं जाईल तेव्हा त्याला तरार चांगला येतो किंवा बहर चांगला येतो. जेव्हा शोधनाने स्वच्छ झालेलं पोट असतं, तुम्ही जेव्हा त्याच्यात चांगली औषधं घालता तेव्हा त्या औषधांचा रिझल्ट अधिक चांगला येतो. जिथे नांगरट झालेली नाही आहे, जिथे कीड आहे, जिथे खूप दगड आहे, जिथे खूप माती आहे, जिथे पाणी बिलकुल नाही, अशा ठिकाणी समजा तुम्ही बीजारोपण केलं तर ज्या पद्धतीत ते झाड वर येणार नाही त्याच पद्धतीमध्ये चांगली मशागत केलेली जमीन, चांगली पाणी असलेली जमीन, चांगली नांगरट झालेली जमीन यामध्ये जेव्हा एखादं रोप लावलं जातं तेव्हा त्याचं छान रोपामध्ये रूपांतरित होतं. तसं शरीरामध्ये अनेक रोग आतमध्ये साठलेले असतात, वेगवेगळ्या स्रोतसांमध्ये अडकलेले असतात. ह्या सगळ्या स्रोतसांमध्ये अडकलेल्या दोषांना बाहेर खेचून आणणं यासाठी स्नेहपान आवश्यक आहे. तेल तूप वसामज्जा असे 4 स्नेह आपल्याला सांगितलेले आहेत. तेल प्यालं तरी चालतं, सिद्ध तेल, सिद्ध स्नेह म्हणजे शिजवून त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी औषधं घालून, मग ती सुंठ पावडर असेल, त्रिकटू चूर्ण असेल किंवा अन्य काही औषधं जी पाचक औषधं आहेत या औषधांचा वापर करून जेव्हा आपण ते तेल सिद्ध करतो आणि हे तेल प्यायला देतो किंवा तूप प्यायला देत असू, मग ते महातिक्त घृत असेल किंवा पंचतिक्त घृत असेल, साधं तूप असेल, वासाघृत असेल, यापैकी कोणतंही तूप जेव्हा 2-2 चमचे 3 वेळा या प्रमाणात पूर्वकर्मामध्ये अगोदर पिऊन घ्यायचं. आता याच्या थोडी मतमतांतर पडतात. एकाच वेळेला सकाळी तूप प्यायचं, आज 50 मिली, उद्या 100 मिली, 150 मिली, 200 मिली, 250 मिली, एवढं आकंठ पान करायचं की ज्यामुळे संपूर्ण स्रोतस आपली ह्या तेल तुपाने अशी लडबडून जातात. आणि असं जेव्हा तेल तुपाने लडबडलेलं एखादं स्रोतस असतं त्याच्यात दोष कशाला चिकटून राहील, हा सगळा चिकटलेला दोष बाहेर येतो आणि नंतर आपल्याला वमन अथवा विरेचन यांनी तो बाहेर काढता येतो. विरेचन जेव्हा करायचं असतं तेव्हा पोट रिकामं ठेवायचं, वमन करताना पोट भरलेलं ठेवायचं, भरल्या पोटी वमन करायचं. ओकांबे जर नुसते सुके काढलेत तर त्रास होतो, परंतु पोट भरून घ्यायचं पाण्याने अथवा दुधाने, उसाच्या रसाने आणि मग बोट घालून उलटी करायची, ती अधिक चांगली असते. विरेचन कर्म जे आहे हे करताना पोट रिकामं पाहिजे. जुलाबाची गोळी घ्यायची किंवा एरंडेल तेल घ्यायचं, 2-3 दिवस सतत जुलाब झाले, पोट सगळं साफ होऊन जातं आणि एकदा पोट साफ झालं तर ती निश्चितपणे पुढची औषधं जी असतात ही अधिक चांगलं काम करतात. त्यामुळे वमन झालं, विरेचन देखील झालं. विरेचनासाठी एरंडेल तेल घ्यायचं, कसं घ्यायचं एरंडेल तेलाच्या भागात आपण बघितलेलं आहे. त्यामुळे इथे आता पुन्हा त्याची पुनरावृत्ती दोष टाळतो आणि पुढे जातो, कारण आपल्याला अजून बरीच शरीराची मशागत करायची आहे. धन्यवाद.